जयसिंगपूर येथे गुडघा खुबा बदलण्याचे मोफत operation. Rotary Club of Trade City व माने केअर हॉस्पिटल प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने खुबा बद्दल व खुबा बदल व गुडघा बदलण्याचे मोफत ऑपरेशन होणार आहे. सदर शिबिराची नावनोंदणी माने केअर हॉस्पिटलमध्ये दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत करावायचे आहे. याची माहिती रोटरी क्लब ट्रेड सिटीचे अध्यक्ष रोटेरियन डॉक्टर अतिक पटेल व माने केअर हॉस्पिटलचे डॉक्टर अभिजित माने व डॉक्टर नीता माने यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. जवळपास सव्वा लाख ते दीड लाख रुपये खर्चाचे ऑपरेशन हे मोफत होणार आहे. याकरिता शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन व दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने फाउंडेशन यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. गरजूंना आधार कार्ड, रेशन कार्ड व उत्पन्नाचा दाखला हे आवश्यक कागदपत्र बंधनकारक आहे. सर्व नागरिकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अतिक पटेल व डॉक्टर अभिजित माने यांनी केले आहे. यावेळी रोटरी क्लबचे महेंद्र पुरवाल, राजकुमार बलदवा, प्रकाश बेळगी, महेश पाटील, कुलदीप विभूते, रमेश यळगुडकर इत्यादी उपस्थित होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.